नमस्कार कणकोलीकरांचे आणि मराठा समाजाची अत्यंत जुनी मागणी म्हणजे आमच्या कणकोलीमध्ये आपल्या हक्काचं नाट्यगृह आणि आपल्या हक्काचं सांस्कृतिक भवन असलंच पाहिजे हे वर्षानुवर्षी ती त्यांची मागणी कणकोली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना भेटत असताना आमच्या शहरामध्ये नाट्यगृह नाही मराठा समाजासाठी हक्काचं सांस्कृतिक भवन नाही हे आपण सगळ्या जणांनी माझ्याकडे मागणी केली तेव्हाच मी आपल्याला शब्द दिला होता की कणकोलीकरांच्या वरती माझं प्रेम हे राजकारणाच्या पलीकडचं आहे आणि म्हणूनच येणाऱ्या एकोणीस फेब्रुवारीला जसं आपल्याला मी शब्द दिला होता तसाच शिवजयंतीच्या निमित्ताने आपण राज्य शासनाच्या जागेवर आपण सांस्कृतिक व नाट्यग्रहचं भूमिपूजन आपण करायचं ठरवलेलं आहे पाहिजे असलेल्या सगळ्या परवानग्या किंवा प्रमा आपल्याला उपलब्ध झालेली आहे आठ कोटीचा एस्टिमेट आपण ह्या नाट्यगृह आणि सांस्कृतिक भवनसाठी आपण तरतूद केलेली आहे आणि आगे। लागेल तर अजूनही निधी आपण निश्चित पद्धतीने उपलब्ध करू पण एक चांगलं नाट्यगृह आणि मराठा समाजासाठी एक हक्काचं सांस्कृतिक भवन तर पूर्ण पद्धतीने प्लॅनिंग आणि नियोजन आम्ही सगळ्या आम्ही त्या पूर्ण प्लॅनमध्ये आखलेलं आहे आणि म्हणूनच जी आपली वर्षानुवर्षची जी मागणी होती आणि जसं आदरणीय राणेसाहेब नेहमी आम्हाला सांगतात की दिलेला शब्द पूर्ण करायचा असतो त्याचप्रमाणे येणाऱ्या शिवजयंतीला म्हणजे एकोणीस फेब्रुवारीला हो आपण आपल्या हक्काचं सांस्कृतिक भवन आणि नाट्यग्रह मराठा समाजाला विश्वासात घेऊन आणि त्यांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आणि आमच्या कणकोलीकरांसाठी आपण भूमिपूजन करतो आहोत धन्यवाद जय हिंद जय जाह महाराष्ट्र आणि जय शिवराय ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आज़ सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका